पोलादपूर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी ज्ञानेश्वर एकनाथ मोरे, राहणार निगडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी श्रीकांत भाऊ भिल्लारे, राहणार दिविल, तालुका पोलादपूर व आरोपी दत्ता साळुंके, राहणार लोहारमाळ, तालुका पोलादपूर या दोघांनी संगनमत करून फिर्यादी यांच्याकडून वारंवार पैशाची मागणी केली. जवळपास 50,000 रुपयांची खंडणी या दोन्ही आरोपींनी फिर्यादी यांच्याकडे केली. तसेच मौजे लोहारमाळ येथे फिर्यादी यांची पिकअप रोडवर अडवून दोघा आरोपींनी फिर्यादी यास तुम्ही बेकायदेशीर लाकडाचा व्यवसाय करीत आहात असे बोलून शिवागाळ, दमदाटी, हातबुक्क्याने मारहाण केली व फिर्यादी यांच्याकडून जबरदस्तीने 5,000 रुपये गुगल पेवर देण्यास भाग पाडले. या संपूर्ण घटनेमुळे पोलादपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 308(2), 3, 126(2), 115(2), 352(2), 3, 3, 5 कलम अन्वये गुन्हा दाखल झाला असून पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश पवार या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. श्रीकांत भाऊ भिल्लारे व दत्ता साळुंके हे दोन्ही आरोपी फरार असून पोलीस त्यांचा लवकरच शोध घेणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांनी दिली आहे.